नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. आजच्या व्हिडिओमध्ये टाईम म्हणजे जो वेळ असतो याविषयी बोलणार आहे. म्हणतात ना, गेलेली वेळ परत येत नसते. मग तशाच प्रकारे खूप जण मला नेहमी पण जेव्हा पण क्लायंट येतात आणि भेटतात या मी कोणाकडे व्हिजिटला जाते, त्यांचा एकच प्रश्न असते की टाईम खूप खराब चाललेला आहे, ग्रहदशेनुसार भरपूर उपाय केले पण टाईम सरळच चालत नाहीये, जे करायला गेलं ते उलटं उलटं होत आहे. अरे तुम्ही आधी पहिले चेक तर करा, तुम्ही घड्याळ कोणत्या हातामध्ये घालत आहे, कारण घड्याळ तुम्हाला टाईम दाखवते. तुम्ही ती दीड लाखाची घडी घ्या, वीस हजाराची घ्या या दोनशेची घ्या, पण ती तुम्हाला टाईम दाखवते आणि टाईम आपल्या जीवनामध्ये सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे. बघा, एकच एक गरीब घरचा मुलगा आहे आणि एक श्रीमंत घरचा, दोघंही एका टाईमला जन्माला आलेले आहे, त्याच टाईमला आलेले आहेत, पण तरीही त्यांचं नशीब वेगळं आहे ना लिहिलेलं. मग तशाच प्रकारे आपल्या जीवनामध्ये हा वेळ जो असतो, हा टाईम जो असतो सगळ्यात महत्त्वाचा असतो. जर तुम्हाला असं वाटते की माझं काम समोर जात नाहीये, मी नियोजन करत आहे पण ती कामं होत नाहीये, ती पेंडिंग राहत आहे, काहीच माझ्यासोबत होत नाही, कामं अशी स्टक झालेली आहे, अटकलेली आहे, तर काय करायला पाहिजे? आपल्या घरामध्ये बरकत होण्यासाठी रोज घड्याळ सरळ चालते ना, अशी उलटी थोडी ना येते मागे, मग सरळ चालते ना, तर मग आपण काय करायला पाहिजे? जर तुम्हाला वॉच घालायची सवय असेल, जर तुम्ही हातामध्ये लेडीज या जेंट्स वॉच घालत असेल तर आपल्या सरळ हातामध्ये वॉच घालणं सुरू करा. आता खूप जण म्हणतील की हे असं काय, या हातामध्ये तुम्हाला टाइम तर सरळ पाहिजे, मग उलट्या हातात का घडी घालता तुम्ही? म्हणून तुमचा सरळ जो हात असतो त्या हातामध्ये तुम्ही घडी घालणं सुरू करा. मी जेव्हाही घडी घालते तर याच हातामध्ये घालते, कारण हा कर्म आहे तुमचा, करता आहे, बरोबर आहे की नाही? हा करतो आणि हा घेतो हात. म्हणून आपल्याला जिथं काम करत आहे, आपण आपल्या जीवनात क्रिएट करत आहे, तो टाइम आपल्याला आपल्यासोबत पाहिजे. तर सरळ हातामध्ये वॉच घालणं सुरू करा. तुम्ही तुमच्या लकी नंबरनुसार वॉच घालणं सुरू करा. तुम्ही जिथे तुमचं ऑफिस टेबल असेल या तुमच्या घरी म्हणा की खूप कामं स्टक झालेली आहे, तुम्ही तिथे सुद्धा नॉर्थच्या भिंतीवरती, उत्तरच्या भिंतीवरती वॉच लावून द्या, खूप चांगले रिझल्ट येतात. मी नेहमी सांगत असते, कामं आपल्याला सरळ करायची आहे तर घड्याळ का उलट्या हातात घालायची, म्हणून सरळ हातामध्ये घडी घालणं सुरू करा. तुम्हाला काही दिवसामध्ये रिझल्ट दिसतील, फील होईल. दोन तीन दिवस थोडं वाटेल की आपण हे काय केलंय, काय सांगितलंय ताईंनी, पण काही दिवसात तुम्हाला ते घटित होताना दिसेल. म्हणून मी नेहमी म्हणत असते की प्रयोग आधी करून बघा, त्यानंतर रिझल्ट बघा. नाही तर मी दोन तीन दिवस करते आणि परत म्हणते की नाही मला रिझल्टच आला नाही, असं नाही होत. तुमची मुलंही असेल, तुम्ही कोणाला घडीसुद्धा गिफ्ट देत असेल त्यांना पण हेच सांगा की सरळ हातामध्ये घालणं सुरू करा, म्हणजे तुमचा टाइमसुद्धा चांगला येईल. धन्यवाद.